निर्वासितांना घरे वितरण करण्याच्या कार्यक्रमामध्ये पंतप्रधान narendramodi यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. त्यांनी पाण्याचा घोट घेतला आणि मग पुढचं भाषण त्यांनी कातर स्वरामध्ये केलं. अशा पंतप्रधान narendramodi यांना गरजवंत मराठ्यांच्या वेदना का समजत नाहीत आणि त्यांच्या कृपेने जे ट्रिपल इंजिनचं जे सरकार आहे त्या सरकारला ते का ठोसपणे बजावत नाही, हा प्रश्न मनामध्ये घेऊन लक्षावधी मराठे, गरजवंत मराठे Manoj Jarange पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. सरकारच्या मनामध्ये धडकी भरलेली आहे आणि हे सरकार जे जाहिरात करेल शिवमुद्रा छापून की रयतेचा विकास हाच शासनाचा ध्यास, या शासनाचा ध्यास असं म्हणवल्या जाणाऱ्या आणि जाहिरातबाजी करणाऱ्या सरकारला दोन कानशिला ठणकवण्यासाठी आता Manoj Jarange पाटील कायदेशीरपणे मुंबईकडे निघालेले आहेत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, 7 महिने झाले. सप्टेंबर महिन्यामध्ये अंतरवाली सराटीमध्ये डोक्यावर जी काठी पडली त्या वेदना आजही ताज्या आहेत आणि त्या वेदनेचा हुंकार Manoj Jarange पाटील यांच्या शब्दाशब्दातून प्रतीत होतोय. माझ्या जातीसाठी, माझ्या समाजासाठी माझं प्राणाचं बलिदान आता मला द्यायचं आहे, एक तर अंत्ययात्रा किंवा विजयी यात्रा असं त्यांनी ठाम निर्धार केलेला आहे. आणि Manoj Jarange पाटील यांना सगळ्या अर्थाने त्यांना वेड ठरवण्याचा जो विडा सरकारने आणि तथाकथित राजकारण्यांनी जो उचलला होता त्या सगळ्या राजकारण्यांच्या उरामध्ये ही आज जी काही मुंबईकडे जी महायात्रा मराठ्यांची, गरजवंत मराठ्यांची जी काही महायात्रा निघालेली आहे ती बघून त्याला मिळणारा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघून त्यांच्या मनामध्ये धडकी भरलेली आहे. प्रश्न असा आहे की आता भारतीय जनता पक्ष राम नाम घेत राम राज्य कसं असेल किंवा कसं आहे याच्या संकल्पना मांडण्यात रमलेला आहे. उपमुख्यमंत्री devendrafadanvis यांनी eknathshinde यांच्या ठाण्यामध्ये राम महोत्सवामध्ये बोलताना वंचितांसाठी रामराज्य वगैरे वगैरे असं छान असं भाषण त्यांनी ठोकलेलं आहे. मुख्यमंत्री eknathshinde Jarange पाटील यांच्याशी संपर्क कसा साधता येईल यासाठी ते बोलत आहे. इकडे ajitpawar हे नेहमीप्रमाणे आज तरी गप्प आहेत, ते नंतर बोलतील. तर या सगळ्या याच्यामध्ये सरकारची फटफजिती झालेली आहे. सरकार प्रयत्न करत आहे, कोणत्या दिशेने करताय त्यासाठी त्यांनी जाहिरातीमध्ये पूर्ण त्याचं विवरण दिलेलं आहे. परंतु 56 लाख ज्या नोंदी सापडल्या मराठ्यांच्या, त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात सरकार अपयशी ठरलेलं आहे. आणि मुळात आता हे 56 लाख ज्या नोंदी सरकार सापडलं म्हणतंय त्या नेमक्या खऱ्या का खोट्या याच्याबद्दल शंका व्यक्त केली जाते ती ओबीसी समाजाच्या नेत्यांकडून.
म्हणजे सरकार एकनाथ शिंदे यांनी आपला प्रोटोकॉल सोडून Manoj Jarange पाटील यांच्याशी नेहमीच संवाद ठेवलेला. ते स्वतः तिथं येऊन गेले. 7 महिन्याच्या काळामध्ये अनेक गोष्टी घडलेल्या आहेत आणि मग टप्प्या आपण सरकारला वेळ वाढून देतोय, तुम्हाला कायदेशीर पूर्तता करायची, तुम्हाला मराठ्यांचा जो हक्क आहे आरक्षणाचा तो मान्य आहे आणि तुम्ही टिकणारं आरक्षण देणार असं तुम्ही म्हणताय, परंतु प्रयत्न मात्र कसे सगळे घोलमोल सगळे प्रयत्न चालू आहेत. कारण की तुम्हाला आता लोकसभेच्या निवडणुका समोर दिसतात. अशी टीका केली जात आहे की Manoj Jarange पाटील यांच्या आंदोलनाला आतून अशी धग द्यायची, ऐन वेळेला ते मंजूर करायचं, विशेष अधिवेशन घ्यायचं फेब्रुवारीच्या शेवटाला, ते मंजूर करायचं आणि मग मराठ्यांची मतं आपल्याला मिळतील याच्यावर राहायचं. इकडे दुसरीकडे ओबीसींची मतं आपल्यापासून दूर जाऊ नयेत म्हणून आपल्याच काही नेत्यांना उचकावून द्यायचं आणि त्यांच्या मार्फत राजकारण करायचं. आता सरकारचे सगळे डावपेच आता उघडकीला पडलेले आणि नेमकं गेल्या 70 वर्षापासून आम्हाला तुम्ही फक्त नाचवलेलं आहे, आश्वासनाचे गाजर दाखवलेले आहेत, कायद्याची फक्त भाषा केलेली आहे, सामाजिक न्यायाची फक्त भाषा केलेली आहे, आर्थिक न्यायाची भाषा केलेली आहे आणि आम्हाला तसंच वंचित ठेवलेलं आहे. तुम्ही पुढारलेला, तुम्हाला काय आरक्षणाची गरज आहे असं मराठ्यांमधलेच काही नेते म्हणजे मुख्यमंत्री ज्या वेळेला शरद पवार होते त्यांच्यापासून ते eknathshinde यांच्यापर्यंत जेवढे मुख्यमंत्री मराठा होऊन गेले त्या मराठा मुख्यमंत्र्यांनी काही केलं नाही. मग केलं तर कसं, कुणी केलं तर ते devendrafadanvis यांनी केलं. बरं, सगळं त्यावेळेला जो शासन करता जो बसलेला असतो, गादीवर जो बसलेला असतो, त्याला राजधर्म पाळायचा असतो. मग कुठल्या प्रत्येक समाजाचं दुःख त्याला ते लक्षात घेऊन त्यांनी काम करायचं असतं आणि ते काम न करता केवळ हात फिरवल्यासारखं दाखवायचं आणि आपलं राजकारण कसं साध्य होईल, आपल्या मतांची बेरीज ही जास्तीत जास्त कशी वाढेल याकडेच लक्ष द्यायचं. मग आता Manoj Jarange पाटील यांनी म्हटलेलं की सरकार लबाडपणे चर्चा करत आहे आणि या अशा लबाड सरकारचा राजकीय दृष्ट्या जर काही सुपडा साफ झाला तर काही आश्चर्य वाटायला नको. अर्थात त्यांना राजकारणावर बोलायचं नव्हतं किंवा ते काय मी नेता नाहीये, मला नेता व्हायचं नाही, निवडणुकीला उभं राहायचं नाही, त्यांनी वारंवार सांगून टाकलेलं आहे. मग सर्वसामान्यांचा चेहरा असलेले Manoj Jarange पाटील आज हे दैवत बनलेले आहेत. आणि ते कसे दैवत बनलेले आहेत, ते आंतरवाली सराटीपासून ज्या वेळेला सकाळी निघाले, शहागडला पोहोचले, आता तिथून ते त्यांच्या बीड जिल्ह्यातल्या गावाकडे ते निघालेले आहेत. त्यांना जो प्रतिसाद मिळतोय त्याच्यामध्ये त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रूंचा जो पूर वाहतोय, त्यांना ते गावकरी महिला हे जे स्वागत करत आहेत आणि त्यांचं ते दुःख पाहून त्यांचा जो दुःखावेग त्यांना आवरता येईना म्हणून बाकीचे त्यांच्या समोर असलेल्या सगळ्या महिला पुरुष देखील रडत आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये पंतप्रधान narendramodi जे शिर्डीला येऊन गेले, नाशिकला येऊन गेले, मुंबईला येऊन गेले, काल सोलापूरला येऊन गेले, इतक्या वेळेला महाराष्ट्रामध्ये येऊन गेले, त्यांना ही गरिबांची कणव, गरिबांचे हे अश्रू का दिसले नाहीत, हाच प्रश्न. पंतप्रधान narendramodi हे जर नवीन संसद बांधू शकतात, त्याचं उद्घाटन ते एकटे करू शकतात, रामलल्लाची प्राण प्रतिष्ठा ते करू शकतात, रामराज्याची भाषा करू शकतात, निर्वासितांना घरे वाटताना ते त्यांना ते बालपण आठवतं, मग मी कोणत्या समाजाचा वगैरे ते असं ते म्हणतात आणि ते सगळं काही ओकतात, परंतु त्यांना मराठ्यांची गरिबी का दिसत नाही, प्रश्न हाच. मग ते इतर कारण सांगितले जातात, पंजाबमध्ये काय होईल, गुजरातमध्ये काय होईल, हरियाणामध्ये काय होईल, सगळ्या क्षत्रिय ज्या मोठ्या जाती आहेत, ज्या उच्चवर्णीय समजल्या जातात, सवर्ण समजल्या जातात, त्यांना आरक्षण द्यावं लागेल. मग घटनेचं काय होणार, सुप्रीम कोर्ट काय म्हणणार, आपण कायदे मंडळ म्हणून संसद काय करू शकते, याचा सगळा विचार करता पंतप्रधान narendramodi थांबलेले आहेत असं एक वेळ आपण जरी मान्य केलं तरी त्यांना इतक्या वर्ष तुम्ही न्याय देण्याची भाषा करताय प्रत्येक समाजाला, गरिबांसाठी योजनांचा महापूर तुम्ही आणलेला आहे, पाऊस वर्षा होत आहे आणि गरिबी कशी नष्ट झालेली हे वारंवार तुम्ही सांगताय, परंतु आज जे रस्त्यावर एकत्रितपणे एक वज्रमूठ, एक शिवगर्जना करत जे काही मराठी निघालेले आहे त्या मराठ्यांवर ही वेळ आणली कुणी? तुम्हाला तो जर राज्य सरकारच्या अखत्यारीतला प्रश्न आहे असं जर म्हणायचं असेल, मग त्याच्यावर तुम्हाला चार वाक्य बोलून या मराठ्यांच्या, या गोरगरिबांच्या व्यथामध्ये मी सहभागी आहे, माझ्या सहवेदना तरी तुम्ही व्यक्त करायला हव्या होत्या, परंतु त्या तुम्ही करत नाहीये. असं तुम्ही इतक्या प्रकारे इग्नोर केल्यानंतर त्या जखमेवर अधिक तुम्ही मीठ टाकत आहात. आणि ही eknathshinde यांनी शिवरायाची शपथ घेतली जाहीरपणे, आणि मग ती उगाचच घेतली का, तर ते आरक्षण देणारच आहे. त्यांना अनेक कायदेशीर गोष्टींची पूर्तता करावी लागणार आहे, त्यांच्यासमोर अनेक प्रकारचे आव्हान आहे, कायदेशीर आव्हान आहे, अभ्यासकांचं आहे. आता 24 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये जे क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी एकदम जबरदस्त अशा वकिलांची फौज त्यांनी तयार केलेली आहे, त्यांचे प्रयत्न जोरात चालू आहे. त्यांचे सगळे दूत जे आहेत ते जरांगे पाटील यांना वारंवार काल परवापर्यंत भेटत आलेले आहेत आणि आज देखील काही दूत आता मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी या मुंबईला निघालेल्या महायात्रेमध्ये सामील होण्यास तयार आहेत, ते निघालेले आहेत. परंतु हे काय, याच्यामागचं काय राजकारण, म्हणजे एकीकडे या पद्धतीने गोंजारायचं आहे, दुसरीकडं मुदत म्हणजे आधी 30 दिवसांची मुदत घेतली, मग 40 दिवसांची घेतली, मग 2 महिन्यांची घेतली, असं करत करत तुम्ही काही शब्द पाळानं फक्त गोल गोल फिरवताय. म्हणून Manoj Jarange पाटील हे वैतागलेले.
मग Manoj Jarange पाटील यांचं चुकतं कुठं हे सांगण्याचं वातावरण तयार केलं जात आहे. त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचा ट्रॅप लावला जातोय. मग आतापर्यंत जे मराठा समन्वयक होते त्यांच्यामध्ये आणि Manoj Jarange पाटील यांच्यामध्ये कशी तू तू मै मै होईल अशा प्रकारची धोरण हे राबवलं जात आहे. मंत्री वेगवेगळं भाषण करतात आहे. आता ह्या मराठा मोर्चामध्ये हा जो लॉंग मार्च निघालेला आहे याच्यामध्ये हिंसा झाली तर त्याच्यामध्ये कोण जबाबदार असणार आहे? मग अमुक मंत्र्यांनी तमुक म्हणायचं, आरोप करायचे, हे किती दिवस चालणार? आणि हा प्रश्न कुठेतरी निकालात निघाला पाहिजे. आणि सरकार Manoj Jarange पाटील यांचं जर सर्वात मोठं कोणतं यश असेल तर त्यांनी आतापर्यंत जो काही कायद्याचा किस पाडणारे सगळे तज्ज्ञ असतील त्यांना कामाला लावलेलं आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकार किती मूग गिळून गप्प बसलेलं असलं तरी त्या सरकारला कामाला लावलेलं आहे, न्यायालयाला सुद्धा कामाला लावलेलं आहे. आणि आमच्या पुढच्या पिढी, आमच्या पिढीचं भवितव्य लक्षात घेऊन आम्हाला न्याय देणारा आणि आमचा प्रश्न मांडणारा आमच्या कुटुंबातलाच एक सामान्य माणूस Manoj Jarange पाटील आहे. आणि म्हणून त्यांच्या मागे हे जथ्थे आता निघाले. या जथ्थ्यांना तुम्ही कायद्याचा धाक किती दाखवणार? आज mumbai पोलिसांनी आझाद मैदानावर उपोषण करण्यासाठी Manoj Jarange पाटील यांना आतापर्यंत तरी परवानगी दिलेली नाही. मग विचार काय करताय सर की मुंबईच्या विशी बाहेर इकडे तिकडे ही सगळ्या गर्दी जी अलोट गर्दी येते ती अडवायची, मग त्याच्यातून अजून काय साध्य होणार? त्याच्यातून जर ह्या असा उद्रेक हा जर वेगळ्या रूपाने बाहेर पडला तर सरकार करणार काय? ही सरकारची मोठी अडचण आहे. आणि मग सरकार असं करू शकतं हे लक्षात घेऊन Manoj Jarange पाटील यांनी एक शब्द वापरलाय, तो म्हणजे गनिमी कावा. आम्ही काहीही करून मुंबईमध्ये जाणार आहोत, मुंबईमध्ये बस्तान बांधणार आहोत आणि मी माझं आमरण उपोषण तिथं सुरू करणार आहे, हे त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. आणि सरकारला चर्चा करायची असो, बंद करायची असो तर बंद तर बंद, आता मात्र माघार नाही असा एक ठाम निर्धार Manoj Jarange पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. आणि मग त्यांचा निर्धार, त्यांचा त्याग, स्वतःची जमीन विकून नंतर ते मराठा जातीला हे आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून धडपडणारा हा चेहरा लोकांच्या दृष्टीने दैवत बनलेला आहे. त्यांनी कुठली खासदारकी मागितलेली नाही, कुठल्या राजकीय पक्षाची तडजोड केली नाही. मला आमदार करा, मला खासदार करा, मी अमुक संघटना करतो, मी यू करतो, मी त्यू करतो, मी अमुक महोत्सव भरवतो, मी शिवजयंती भरवतो, मी इकडे भरवतो, मी दिल्लीला भरवतो, मी इकडे करतो, असं त्यांनी काही गळ घातलेली नाही.
जे जे राजकीय पक्षाचे लोक सगळे, जे शरद पवार असतील, uddhavthackeray असतील, राज ठाकरे असतील, devendrafadanvis तर काही फिरकलेच नाही, परंतु बाकीचे सगळे जे नेते आहेत ते सगळे आले तर त्यांच्याशी त्यांनी खुल्लम खुल्ला माध्यमांसमोर चर्चा केलेली आहे. आणि मग आज ते यात्रेमध्ये ज्या वेळेला निघालेले, सर्वांना अभिवादन करत निघालेले आहेत, प्रसार माध्यमांच्या माध्यमातून ते लोकांशी, सरकारशी सातत्याने बोलत आहेत, म्हणजे त्यांना ठणकावून ते सांगत आहेत. तर हे सगळं जे धारिष्ट आहे, हे नैतिक धारिष्ट Manoj Jarange पाटील यांच्या मध्ये का आलेलं आहे? कारण की त्यांची ही त्यांची समर्पणाची भावना की आता हे झालं पाहिजे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्ही निकाल हा अमुक धमुक हे सगळं जातीपातीचं राजकारण करत आता शेवटी कसं आहे, मरण हे गरीबाचंच. गले लठ्ठ जे जे चेअरमन झाले, आमदार झाले, खासदार झाले वगैरे वगैरे, महामंडळावर गेले, इकडे तिकडे ज्यांनी राजकारण केलं त्यांनी सोयीस्कर गरीब मराठ्यांकडे दुर्लक्ष केलं. मग त्यांच्या प्रती जो राग आहे, मग तो राग वेगवेगळ्या पद्धतीने उफाळून आलेला आहे. ज्या वेळेला ते घरं जाळले गेले, ते कुणी जाळले हा वादाचा मुद्दा असला तरी त्याच्या नंतर मंत्रालयाच्या बाजूला जे महात्मा गांधींचा तो पूर्णाकृती जो पुतळा आहे, त्या पुतळ्यासमोर सगळे मराठा आमदार आले आणि मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे असं त्यांनी गजर केला. कारण काय की आपल्याला गावबंदी झालेली आहे, आपल्या घरावर आता संक्रांत आलेली आहे, हा सगळ्या उद्रेकाचे आता आपण बळी ठरू शकतो, ही भीती त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि ही भीती म्हणजे डर अच्छा होता है, तर तो गरीब ज्या वेळेला रस्त्यावर उतरतो आणि त्याच्या पोटातली भूक ज्या वेळेला डोक्यात जाते आणि मग जी क्रांती घडते त्या क्रांतीमध्ये आपली काही राख होऊ नये याची चिंता प्रत्येक राजकारण्याला आलीच पाहिजे. अशा पद्धतीने हे सगळं घडताना दिसतंय. आतापर्यंत अण्णासाहेब पाटलांपासून तर अगदी Manoj Jarange पाटलांपर्यंत ज्यांनी ज्यांनी मनापासून या वेदना जाणल्या गरजवंत मराठ्यांच्या आणि त्यांनी आंदोलन केलं, त्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलेलं आहे. अण्णासाहेब पाटलांनी मी काही करू शकत नाही आता ह्या गोरगरीब मराठ्यांसाठी म्हणून त्यांनी स्वतः आत्महत्या केली. Manoj Jarange पाटील यांची भाषा बघा निर्वाणाची आहे, मी राहू न राहू परंतु हा लढा तुम्ही चालू ठेवा असं ते आज म्हणत आहे. अगदी हे आपण ज्यावेळेला चर्चा करतोय, काल रात्री सुद्धा आत्महत्या केलेल्या आहेत युवकांनी की मराठा आरक्षणाचं होणार काय, माझं होणार काय, म्हणून ते आत्महत्या घडलेल्या आहेत. आणि सरकारचं काय, विरोधकांचं काय, एकमेकावर फक्त विट्टी दांडूचा खेळ चालू आहे आणि यालाच लोक वैतागलेले आहे. आणि हा वैताग मग अशा दृष्टीने मग आता याला तुम्ही म्हणणार झुंडशाही. मग आता ते म्हणणार, काही लोकांनी असं म्हटलेलं की यांच्याकडे एवढा पैसा आलाय कुठून, यांच्याकडे व्हॅनिटी व्हॅन आली कुठून, यांच्याकडे घोडे आले कुठून, यांच्याकडे ट्रॅक्टर आले कुठून, यांच्याकडे सौर ऊर्जा कुठून आली, यांच्याकडे लाखो टन अशी भाजीपाला कुठून आला, मग प्रत्येक घरामधून 200-200 भाकरी कसं काय गोळा केल्या जात आहेत, एक वाजत गाजत ढोल ताशे यांच्याकडे कसे काय आलेले आहेत, याच्यावर प्रश्न निर्माण केले जायला लागलेले आहेत. म्हणजे जसं ज्या वेळेला दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं ते अभूतपूर्व आंदोलन झालं होतं, ते अनेक महिने चाललं, तर त्याच्यामध्ये कसा अतिरेक्यांकडून पैसा दिला जातोय वगैरे असं ते पद्धतशीरपणे पसरवलं गेलं होतं. <clears throat> शेवटी सरकारला ती कृषी विधेयक मागेच घ्यावी लागली होती. मग तसं महाराष्ट्रामध्ये आता या Manoj Jarange पाटला यांचं आंदोलन, यांची यात्रा ही कशी बदनाम करता येईल या दृष्टीने चालू आहे. आता प्रत्यक्ष काय स्थिती आहे, मग इकडं महायुतीच्या लोकांनी म्हणायचं की याच्या मागे शरद पवार आहेत, शरद पवारांच्या लोकांनी असं म्हणायचं की आता याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्रीच वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनाला हवा देत आहेत आणि मी मध्यस्थी करतोय, मीच प्रश्न सोडवणार आहे आणि मी मराठा आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला त्याची जाणीव आहे, अशी स्वतःची प्रतिमा निर्माण करायची असा आरोप केला जातोय. त्याच्यानंतर काय की पंतप्रधान narendramodi यांना एन केन प्रकारे महाराष्ट्रामध्ये मताधिक्य पाहिजे, ते काय मिळताना दिसत नाही. अगदी 24 तासांपूर्वी अशी एक बातमी आलेली आहे की जे प्रदेशाध्यक्ष आहेत बावनकुळे, त्यांच्या हाती त्यांनी जो अहवाल त्यांच्याकडे नार्वेकरांनी ज्या वेळेला पात्र अपात्रतेचा निकाल दिला त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचं अजून जे तोंड आहे ते अजून शेणाने माखणार आहे असा तो अहवाल आहे. त्याच्यामुळे ते आता चिंतेत पडलेलं आहे. मग आपल्याला मग हे आपलं होऊ नये, आपली ती फसगत होऊ नये म्हणून ओबीसी समाजाची मतं सांभाळली पाहिजेत, मराठ्यांची मतं सांभाळली पाहिजेत. मग आता devendrafadanvis हे गृहमंत्री असल्यामुळे आणि ते ब्राह्मण समाजाचे असल्यामुळे त्यांना टार्गेट केलं जातं नेहमी, आणि म्हणून आता आपली काही फसगत होऊ नये म्हणून अजितदादा पवार यांनी बघायचं आहे, eknathshinde यांनी बघायचं आहे हे सगळं, आणि कमळाबाईला जास्तीत जास्त कशी मते मिळतील हे त्या दोघांनी बघायचंय. याच्यात ज्याच्या सगळ्या स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठीच सगळं राजकारण केलं जात आहे आणि मूळ प्रश्न बाजूला पडतोय. मग आता ह्या मराठा आरक्षणाचं नेमकं होणार काय याची चिंता, असा हा प्रश्न आहे. तो प्रश्न आता किती दिवस आणखी राहतोय आणि मुंबईकडे राजधानीकडे निघालेला हा गरजवंत मराठ्यांचा मोर्चा, त्याची काय फलनिष्पत्ती होते हे आता आपण बघूया. तर आपण हे चॅनल बघा आणि पुढील अशा प्रकारचं सडेतोड भाष्य ऐकण्यासाठी ते सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.